नमस्कार. इच्छा धरणं हा स्वाभाविक गुणधर्म आहे आणि तो वाईट नसतो. फक्त त्या इच्छेला हाव आणि हावरटपणा चिकटला की ती स्वार्थाला आणि लोभाला जन्म देते. खऱ्या कलेची व्याख्या करताना असं म्हटलं जातं की जी सौंदर्याला सजीव बनवते आणि भीषणतेला निर्जीव बनवते तीच खरी_कला. आपले जीवन हा एक प्रवासच आहे. जोपर्यंत मी मला ओळखत नाही तोपर्यंत तो प्रवास चालू ठेवला पाहिजे. आयुष्याच्या प्रवाहात बऱ्याचदा तेच लोक आपल्याला बुडवण्याचा प्रयत्न करतात ज्यांना कधीकाळी आपणच पोहायला शिकवलेलं असतं. मदत करतानाच आपली मदत सत्कारणी लागेल याचा विचार केला पाहिजे. वेळ निघून गेल्यानंतर आपल्या हाती पश्चातापाशिवाय बाकी काहीही उरत नाही. वादळाचं अस्तित्व किती विलक्षण असतं. येण्याअगोदर एखादं पानही हलत नाही आणि आल्यानंतर एक पानही शिल्लक ठेवत नाही. मग ते वादळ निसर्गातलं असो किंवा मनातलं. प्रेम आणि मैत्री यामध्ये प्रेमाला सोन्याची आणि मैत्रीला हिऱ्याची उपमा दिली जाते. दोन्हीही मौल्यवान आहेत, किमती आहेत, महत्त्वाच्या आहेत. मात्र यात एक फरक असतो. प्रेम मोडून सोन्यासारखा त्याचा दुसरा दागिना करता येतो, मात्र पैलू असलेल्या मैत्रीसारख्या हिऱ्याला पुन्हा घडवता येत नाही. जीवन सर्वांसाठी सारखंच असतं. फरक हा असतो की काही लोक केवळ स्वतःच्या मनासारखं जगत असतात आणि काही लोक स्वतः जगता जगता इतरांची मनं जपून जगत असतात. नाती टिकवणाऱ्या माणसांकडे पैशाच्या नजरेनं कधीच पाहू नये, कारण नाती टिकवणारी बहुतेक माणसं परिस्थितीनं गरीबच असतात. धन्यवाद.